शिला सांगते ना चांगली हे बाई मग चांगलं पाहते भविष्य पाहतो मग ओ बाई या, या, या ओ बाई या इकडं हो ती असं कोणावर विश्वास करता काय असं काही भविष्य वगैरे काही कोणी सांगत नसते सगळे फसवणुकीचे काम आहे ओ बाई एक माहिती गाय या ताईनं सांगितलं मला भविष्य पाहिलं होत बरोबर माई गाय घरीच आली एका महिन्याच्या बाद Oh no! काकू ते गाय घरी आली असन पण असं काही नसते गाय आली घरी बरोबर म्हणून त्या बाईवर विश्वास आहे मला खरं झाली का तुमची गाय घरी गाय आली बाई घरी एका महिन्याच्या बा त्या बाईनच पाहिलं होतं ओ बाई इकडे इकडे तुम्ही भविष्य तुम पाहता का इकडे या पाहायचं आहे भविष्य या या ओ भाई माझ्या घरी नाही काय गरीब आहे बर हा तुम्ही कितीही कमवलं तरी तुमच्या हातात पैसा टिकत नाही तुम्ही लय कष्ट करता करतात पण तुमच्या हातात पैसा टिकत नाही बरोबर आहे हो भाई बरोबर आहे हो या या घरात या बरं सर का बसा बसा बसा, बसा पाणी आणखी या अशा डोंगी बाबाच्या मागं लागेल नाही पुरं जे लोक लुटतात सगळ्यांना नाही माई पण नाही का वच हरपली होती त्याने सांगायची होती कुठे आहे तो वच असं काही नाही राहत नाही पाणी घ्या बाई बसा इथं तुमच्या ह्याच घरात गुपता धन आहे गुप्त धन गुप्त धन गुप्त धन आपल्या घरात पण ते काळासाठी थोडासा खर्च करावा लागते किती खर्च करावा लागेल तू गरीब आहे तुझ्याकडून जास्त नाही घेणार फक्त हजार रुपये आणि गिलास भरते बस एवढ घेऊन ये मी तुले गुप्तधन कुठं आहे ते सांगतो हे काय हो बाई तुले एक ग्लास भरून तेल आणायला सांगितलं होत ना तेल नाही आणलं याच्यात काय तेल बाई हजार रुपये तर भेटले पण एक ग्लास भरून तेल सांगितलं होतं ते नाही आणलं बाबा ओ बाबी माणूस साधू झाला तर बाबा म्हणते मग बाई साधू झाली तर बाबी ओ बाबी बाबी ओ बाबी तुम्हाला जमिनी खालच सोनं दिसलं ते प्लेटीत झाकून ठेवलेलं तेल नाही दिसलं काय चला उठा इथून फुटा इथून लवकर आल्यामुळे तिथं भविष्यवाणी करायला अरे वाले लुटता तुम्ही तुम्हाला शरम नाही वाटत काय चला निघा इथून नुसतं फसवाचे धंदी करून ठेवता चालले मी माहिती बाईची इथं मारे राहील पैसे भाई। भाई, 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 भाई। ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ नो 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 नो। ये मार गया। हजार मारे फुकटच्या आता पैसे चालला पैसे घेऊन येतो लुटाले सोना हाय निया हाय करा <laughs> नो, नो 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 ओ बाई तुमची चप्पल तर घेऊन जा का चप्पल आहे आम्हाला दान